नमस्कार, Maharashtra Fast Digital News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लहुजी शक्ती सेना पुणे शहराच्या माध्यमातून अ, बैठक घेण्यात आली होती, त्या ठिकाणी आलेलो आहेत. आपल्या बरोबर महाराष्ट्र राज्य कार्यकारी सदस्य लहुजी शक्ती सेनेच्या रणरागिणी लोपाताई भगत आपल्या सोबत आहेत. ताई, अ, एक तारखेला साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त लहुजी शक्ती सेनेच्या वतीने ऐतिहासिक पद्धतीने जयंती साजरी होणार आहे. तर आपण या मु- माध्यमातून महिलांना काय संदेश द्याल, समाजातील महिलांना?
क्रांतिकारी सर्वांना जय लहुजी. मला एकच सांगायचंय, आपल्या समाजाचे हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या विचाराने, यमराज भाऊ खरात या दोघांच्या विचाराने आपण एकशे चार जयंती अशी अ, वेगळ्या पद्धतीने साजरी करत आहोत. आणि अ, ह्या आपल्या लहुजी शक्ती सेनाचं नाव असं आहे, जिथं कमी तिथं आम्ही. आणि अ, जिथं कमी तिथं आम्ही. आणि आम्हाला ह्या वर्षी जरा वेगळ्या पद्धतीने अ, जयंती साजरी करायची. अ, हेलिकॉप्टरने फुलं टाकण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणून सगळ्या बंधू भगिनींना, आपल्या समाजाला, गलीबोळातनं पुणे शहरात सगळ्याला एक आमंत्रण देते की सगळ्यांनी जास्त जास्त संख्येने उपस्थित राहावा आणि एक तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी शोभा वाढवावा, हीच बोलून विनंती करते. जय लहुजी.